मार्केट काल 300 पॉईंटनी वरती गेले, म्हणजे मार्केटची ही जी मुवमेंट आहे आपण पाहतोय, मार्केट एका फॉलच्या दिशेला चाललं होतं. प्रिव्हियस 4 डेज मार्केटमध्ये सिच्युएशन ही डाऊन डाऊन होत चालली होती आणि मार्केटने अचानक 306 पॉईंट, 307 पॉईंट एकाच दिवशी ग्रो कसं काय आला? ओके, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आजचा व्हिडिओ, ज्यात मार्केटचे कोणते कोणते हायलायटेड पॉईंट्स आहे ज्याच्या थ्रू मार्केट्स एक कमी रेंजपासून परत जर थोडं जास्त रेंजला कसं काय जाऊ शकतं आणि कन्सिस्टंट ते राहू शकतं का नाही, यासाठी आपण आपला आजचा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, मी राम, आपण पाहतोय dhankranti share market. पाहूया सोप्या शब्दात. तर चला मित्रांनो, सुरू करूया. आता यात जो पहिला मुद्दा आहे तो रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने घेतलेला आहे. काय, RBIच्या मॉनिटरिंग पॉलिसीमध्ये जो डिसिजन घेतला गेला आहे त्या डिसिजनमध्ये जो रेपो रेट आहे याचा ग्रोथ म्हणजे पर्सेंटेज कमी केले, त्याचं पॉईंट बेसिस 50%ने कमी केले. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरला आहे आणि याचाच बेनिफिट्स अजून दुसऱ्या ठिकाणी कुठं झालं आहे, ज्यावेळेस मार्केटमध्ये सिच्युएशन अदर कंट्रीज जो डिसिजन घेतात त्या ठिकाणी एक त्याचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला भेटतो आहे. मग आता रिझर्व्ह बँकेने जो डिसिजन घेतला आहे त्याचा बेनिफिट काय झाला आहे, ज्या नॉन फायनान्शियल बँक्स आहेत, म्हणजे ज्या बँक्स व्यतिरिक्त ज्या काही ऑर्गनायझेशन्स मोठमोठ्या कंपन्या आहे, म्हणजे इव्हन ॲटो सेक्टर असेल, फार्मा सेक्टर असेल, IT sector असेल किंवा FMCG sector असेल, यांना त्याचा जो बेनिफिट्स आहे हा जास्त प्रमाणात पाहायला भेटला आहे आणि त्या बेनिफिट झाल्यामुळे त्या कंपन्या थोडा फायद्यात जास्त येऊ शकतात. मग त्याचा आपल्याला तेजीमध्ये रूपांतर पाहायला भेटले. हा आपलं फर्स्ट रिझन होता. दुसरा जो डिसिजन झाला तो अमेरिकन फेड व्याजदराचा जो रिपोर्ट आहे, म्हणजे त्यामध्ये जो डिसिजन घेतला आहे, जसा आपला पॉईंट बेसिस कमी झाला आहे तसा अमेरिकेचाही हा फेड रेट कट झालेला आहे आणि तो रेट कट झाल्यामुळं जे काही इन्स्टिट्यूशनल म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर होते यांचं जी बाईंग आहे, म्हणजे त्यांच्या देशातलं असेल आपल्या देशातलं असेल, याचं प्रमाण आणखीन वाढल्याचा परिणाम आपल्याला दुसऱ्या टप्प्यात पाहायला भेटतोय. तिसरं, डॉलरचा रेट हा थोडासा कमी झाला, याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट्सचं प्रमाण वाढलं आहे. आता डॉलरचा रेट कमी होण्यामागचं मेन रिझन असतो एक वॉर, आणि ते वॉर आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का वॉर चालू आहे आणि वॉरचा इम्पॅक्ट थोडाफार प्रत्येक देशावरती होत असतो. त्यामुळे डॉलर हा थोडासा कमजोर होण्याचे चान्सेस असल्यामुळं त्यातली जी ग्रोथ आहे ती थोडी कॉन्स्टंट झालेली आहे. पण मग जर करन्सीमधला रेट कमी झाला तर तो इकडे इक्विटीला जास्त प्रमाणात वाढत असतो. आता चौथा जो मुद्दा आहे तो असा महत्त्वाचा आहे, ब्रेंट क्रूड प्राईस, म्हणजे जी क्रूड प्राईस आहे ही थोडी घसरली. ही किती टक्क्यांनी घसरली तर 2 टक्क्यांनी घसरली. 2 टक्क्याचा इम्पॅक्ट हा इकडच्या रॉ मटेरियलवरती भरपूर जास्त प्रमाणात होत असतो. मग त्यामुळंच जे प्राईज आहे म्हणजे तिकडे घसरली तर महागाईवर थोडंसं नियंत्रण कॉन्स्टंट होतं आणि ज्यावेळेस महागाईवरती नियंत्रण कॉन्स्टंट होतं त्यावेळेस थोडंसं मार्केट परत प्लसमध्ये येण्याचे चान्सेस जास्त असतात. अशा आत्तापर्यंत आपण एक 4 रिझन्स पाहिले. आता यात सगळ्यात महत्त्वाचा आणि मेन पॉईंट असा आला तर इंडियन मार्केट जरी चाललं तर ते कशावरती चालतं, जास्त करून foreign institutional investor FII. Okay, मग FIIने काही इथून मागच्या ज्या रिसेंटली 8 दिवसामध्ये होतं त्यांचं सेलिंगचं प्रमाण एकदम स्ट्रॉंग होतं. पण मग आता हे जे सगळ्या गोष्टी झाल्या, म्हणजे जसं पहिलं आपण जसं बोललो रेपो रेट डाऊन झाला, दुसरं आपण फेडचा रिझल्ट आला, तिसरा आपण बोललो का जी तेलाची गुंतवणूक आहे, त्याच्यानंतर डॉलरची प्राईस, हे सगळे रिझल्ट आल्यामुळं त्यांचा एक पॉझिटिव्ह साईन मार्केटबद्दल निर्माण झाला आणि त्यांनी आत्तापर्यंत सेलिंगची सिच्युएशन ही बाईंगमध्ये कन्वर्ट केली. आता यात हा जो लास्टचा पॉईंट आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, म्हणजे आत्तापर्यंत जे लोक सेलिंगला बसलेले होते मग शॉर्ट कव्हरिंग म्हणजे काय झालं, सेलिंगला जे कंटिन्यू बसलेत, जर मार्केटने तो हाय पॉईंट ब्रेक केला तर तिथं त्यांच्या बऱ्याचशा सिच्युएशन कट झाल्या आणि बरेच लोक परत सेलिंगकडनं बाईंगकडे कन्वर्ट झाले. या सगळ्या सिच्युएशन आल्यामुळे मार्केटमध्ये मुवमेंट आपल्याला पाहायला भेटले. तर मित्रांनो, असेच इम्पॉर्टंट व्हिडिओसाठी तुम्ही धनक्रांतीला फॉलो करा. नक्की तुम्ही बाईंग केलेली आहे का? जर तुम्ही बाईंग केली असेल तर कोणती केली आहे किंवा कोणती करणार हे तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.